आपण आलेलो आहोत महालक्ष्मीच्या यात्रेमध्ये आणि तुमची वहिनी सध्या झुमकं बघते, कारण तिला कुठेही गेल्यानंतर झुमके घ्यायला खूप आवडतात. आणि आम्ही घेतलेले आहेत, एक दाखव, एक आपल्या स्टुडिओला ठेवण्यासाठी लाईट घेतलेली आहे, दोन घेतलेले आहेत, 100ला दोन. आणि ही सर्व गर्दी. कितना वाला है? कितने वाला? <laughs> 5000 का झुमका ले लो. सो आता आपण घेतोय घड्याळ. आपला घड्याळ खराब झालेला आहे आणि वहिनीची इच्छा आहे की मी घड्याळ घ्यावा. हा आपला बंद घड्याळ आहे. आता बघूया एखादा पसंत आला. सेलमध्ये आहेत, इथे तुम्ही घेतले तर फिक्स 100 रुपये आणि हे 60 रुपये, हे 70 रुपये. प्रत्येक गोष्टीवर रेट लावलेला आहे, सेलमध्ये आहे, त्याच्यामुळे किंमत करू शकत नाही. पसंत करूया आणि एखादा घड्याळ पसंत करून घेऊया. बघू शकता फिक्स रेट आहे 100 रुपये, हे 100 रुपये, हे 60 रुपये हे आहेत आणि 70 रुपयाला हे आहे. आणि हा आपला दुकानदार भाऊ, तर तुम्ही आले तर या दादाकडून घ्या घड्याळ, छान छान आहेत सर्व घड्याळ. सो आपल्याला हा घड्याळ पसंत आलेला आहे. 150 रुपये आहेत सेल. आणि हे बघू शकता त्याच्यातला 150 वाला पसंत आलेला आहे. हा तुम्ही बघू शकता किती मस्त आहे. तर हा घेतलेला आहे आपण घड्याळ. हा आपण घेतलेला आहे, तुमच्या वहिनीसने घेऊन दिलेला आहे. यात्रेतली आठवण राहावी यासाठी हा घड्याळ. महाग फार. तुमच्या वहिनीसला टेटू काढायचा आहे, पण टेटू खूप महागात जातो, म्हणून आपण टेटू काढणार नाही मिळत. आज शनिवारचा दिवस आहे, त्याच्यामुळे थोडीशी का होईना पण आपल्याला या यात्रेमध्ये गर्दी दिसते. आणि बघूया, आज आपण थोडीशी शॉपिंग केलेली आहे. त्या दिवशी फक्त आपण व्हिडिओ शूट करण्यासाठी आलेलो होतो, त्याच्यामुळे आपण काही घेतलेलं नव्हतं.
तुमच्या वहिनीसला चुड्यामध्ये टाकण्यासाठी बांगड्या पाहिजे, त्याच्यासाठी ती घेते, तुम्ही बघू शकता. तुम्ही हे पसंत केलेले आहे आणि फिक्स रेट आहे 100 रुपये. तुम्ही आले तर कधी या घ्या. या ना, या तर त्याचा हा ना पाहिलं. या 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 बेस.
ते बेस्ट ना.
हा हा, जा जा. पण तरी एवढी गर्दी राही ना, तशी गर्दी नाही मिळत. महालक्ष्मीच्या यात्रेमध्ये आल्यानंतर जर प्रसाद आई महालक्ष्मीचा घेतला नाही तर अर्थ काय, यासाठी आपण आलेले आहोत. आता तुमची वहिनी घेते खजूर, तुम्ही बघू शकता. आणि हे आपण घेतलेले आहेत, कुरमुरे सुद्धा घेतलेले आहेत. तुम्ही अजून या महालक्ष्मी आईच्या 15 दिवसाच्या यात्रेमध्ये आला नसाल तर या, तुम्ही जे लागेल ते घेऊन जा. या ठिकाणी आपल्याला सुधीर सर आणि कल्पेश भाऊ भेटलाय. यात्रेमध्ये फिरतोय पण जास्त काय गर्दी नाही वाटत, तुम्ही बघत असाल एकदम मोकळं मोकळं आहे. इकडे थोडीशी गर्दी आहे. चला पुढे काय आहे कसं आहे दाखवू थोडस. ही खेळणी 60 रुपयाला मिळतात महालक्ष्मीच्या यात्रेला. ही बघा,
म्हणजे यो नाही बरोबर, यो वरती असतो.
खिलखिली घेतली आहे, खिलखिली. तुमची वहिनी आता गाठ्या बघते मस्त.
चला.
हा चला,
चल.
तिला पसंत येत नाही मिळत.
लांबी नाही आहे, मला बारकी पाहिजे. छोटी वाली. डबल वाली.
हा.
तुमच्या वहिनीची खूप दिवसापासून इच्छा होती टेटू नोंदवण्याची आणि आता ती महालक्ष्मीच्या यात्रेमध्ये लिहवणार आहे माझं नाव. काढाया हौशी ना आता रडाया. तिला माझं नाव पाहिजे. इथं बघू शकता, आता एक काढलेला आहे. वहिनीच पाय रिॲक्शन. अशी हिंमत हवी तुम्ही. फायनली झालेला आहे नाव नोंदवून. काय ग पूनम, दुखला का नाही? सॉरी ताई.
तो गाईज, आता आपण आलोय. तुमच्या वहिनीला पाळण्यात बसायचं आहे, पण पाळण्यात बसणार घाबरते, त्याच्यामुळे आता आपण या झोक्यामध्ये बसणार आहोत. इथे इथे दिसतोय याच्यामध्ये. तर चला तिकीट काढूया, किती रुपये आहे तिकीट पर पर्सन, आणि मग बसूया. पर पर्सन 80 रुपये तिकीट आहे. तो महाग तर आहे, पण बघूया आता, आनंद घेऊया. आलोय तर पैशांचा काय विचार करायचा, एन्जॉयमेंट करूया. चला मग जाऊया आता बसण्यासाठी आणि आनंद घेऊया पाळण्यात बसून पाळण्याचा. किती घाबरलेली आहे. आयुष्यात पहिल्यांदा बसणार आहे ती पाळण्यात. पाळणा नाही, झोका, झोक्यामध्ये. ती घाबरलेली आहे. नाही नाही तरी पण आता जाऊ. वहिनी खूप घाबरते, पण तरी सुद्धा तिला मनवलेलं आहे आणि बसायला घेऊन आलोय. ही सर्व चिल्लर पार्टी बसलेली आहे आपल्या सोबत आणि वहिनी घाबरते, पण बघूया आता, आनंद घेऊया या पाळण्याचा, झोक्याचा. मध्यम ठिकाणी बसतोय जेणेकरून त्रास व्हायला नको. काय ग भिलवाय, खूप घाबरलेली आहे, बघू शकता. थरथर कापते, पण बघूया. फायनली तुमची वहिनी खूप घाबरली, तरी पण ती पहिल्यांदा तिला घेऊन आलेलं बघा. घाबरली, आता रडायला लागली. आता सांगते नेक्स्ट टाइम बसणार नाही. आपला मित्र पाळणा चालवण्यासाठी आपला मित्रच आहे. ओके.